चला आता आम्ही चाललोय बोटीत बसायला.
हे व्हिडिओ तयार करून, हा व्हिडिओ तयार करून ह्याला टाकते युट्यूबला.
पाठीमागं पण यायला लागलं. हा काय होय, हा बघा किरण आहे माझ्यासोबत. बाकी सगळे थोडे पाठीमागे थोडं पुढं आहे. आम्ही चालत चाललोय.
स्नॅपचॅटवर स्नॅपचॅटवर
हे बघा वर खूप ऊन पडलं इथं.
तयार करतो. आता कुठं बोलायचं का?
तर चला आलोय आम्ही आता बोटीजवळ. आमची थांबली आहे. हाय करा सगळे. तिथं बघा लाईन थांबली आमची. इथं सगळे थांबलेत.
झाला दिसायला
चला तर आम्ही आता बोटीत बसणार आहे. यायला लागली बोट आमची. रांगेत उभं राहायला लावलेत आम्हाला. ए
8 9 30 31 32 waiting ก็ waiting ปูน Let's go.
आमच्या दोघे ताई आणि तानाजी दोघेच मागे राहिले. आम्ही बाकी सगळे एकत्र आलोय. हे बघा तिथं मागे राहिलेत. बोटीत बसायला आलो इथं बघा सगळे फॅमिलीवाले आणि पण ती दोघं पाठ. हे बघा मैत्रिणी माझ्या. हाय करा, हाय करा सगळे.
चला जाऊ दे,
चला बोटीत बसूया आता. हे बघा इथं बसायला लागलं.
जाऊ दे, चला आपण
हा बघा
फॉलो मी. चल आहेच.
बघा आता आम्ही बोटीत बसलोय.
काय नाही
अथर्व बसला इथं.
बस बस तिथं पुढं बस, पुढं तिथं. नाही, चौकात जाऊन चालतंय नुसतं. आम्ही तिकडून आतमध्ये बसा तुम्ही. आतमध्ये वा, आतमध्ये वा. ए, इकडे सर बाळा. नाही जागा पुढे नाही जाऊन ड्रायव्हर.
नाही, ते बोट घालून हे मोकळंच होतं. पाणी येत होतं.
येताना गाणं व्हायला पाहिजे.
इकडं.
आवाज डबल होत आहे, त्यासाठी थोडा आवाज कमी, आवाज थोडा, आवाज कमी, बाकी सगळं ओके. माईकचा आवाज कमी करा. थोडा बरोबर, बरोबर. आणि गाणं लेट ऐकायला मिळालं. लेट येतो तर टेन्शन आता तर मजा नाही. बघूया, करू.
ทีสามพีเจ็ดครับเฮียลอยลำอยู่ครับ ลาครับไปรอบโลมา
हे जरा. व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव. बसूनच कर, बसूनच.